नाशिक शहरात आगामी महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय वातावरण तापू लागले असून प्रभाग क्रमांक मध्ये प्रचाराची रणधुमारी सुरू झाली आहे शिवसेनेच्या इच्छुक उमेदवारांनी सातपूर कॉलनी परिसरातील मतदारांच्या भेटी घेत आपल्या प्रचाराला जोरदार प्रारंभ केला असून सध्या शिवसेनेचा प्रचार अधिक सक्रिय झाल्याचे चित्र दिसत आहे सातपूरच्या महादेवनगर परिसरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास अभिवादन करून शिवसेनेच्या इच्छुक उमेदवारांनी प्रचाराची सुरुवात केली यानंतर श्री महादेव मंदिर आई गडदवणी माता मंदिर तसेच वेताळ बाबा मंदिरात दर्शन घेऊन प्रचाराला औपचारिक प्रारंभ करण्यात आला यावेळी शिवसेनेच्या इच्छुक उमेदवार माजी नगरसेविका सीमा निगळ उषा अशोकराव शेळके गोकुळ निगळ धीरज शेळके योगेश गांगुर्डे संगीता मांडवे अमित मांडवे आदी पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते महादेवनगर परिसरातील नागरिकांची घरोघरी भेट घेत खिचकेतान धनुष्य बाण अशा घोषणा देत शिवसेनेच्या उमेदवारांनी प्रचारात आघाडी घेतली आहे शिवसेना हीच सर्वसामान्यांची पक्ष असून प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी आम्ही कटिबद्ध आहोत अशी भावना यावेळी इच्छुक उमेदवारांनी व्यक्त केली आज या ठिकाणी आपला आपला आणि गाव राजवाडा कोळीवाडा आणि कामगार नगर या ठिकाणी प्रचार खूप चालू आहे सगळ्या लोकांचा प्रतिसाद आहे आणि महत्वाचं की सगळे इथे आपले जे काम आहे त्याला पण आपण ते पत्रकारद्वारे सगळ्यांपर्यंत पोहोचवलेलं आहे सगळ्या लोकांचा छान असा आनंदमय असा आशीर्वाद आमच्या बरोबर आहे आणि असेच आम्ही सगळ्या कामात कायम त्यांच्या बरोबर राहू अशी मी ग्वाही देते राहिलेले काम पण करणार आहे कारण काही गोष्टी लागली सगळ्या होत असतात हळूहळू सगळं होत असत आणि होणार ही गॅरंटी मी आज देते आणि आम्ही सगळेजण या पक्षातून आपले सगळ्यांचे जे भविष्याचे स्वप्न आहे ते पूर्ण करू जय हिंद जय महाराष्ट्र कालच मोठ्या शक्ती प्रदर्शनामध्ये प्रभाव यात्राचा शिवसेनेचा प्रचार नारळ कोडला तेव्हापासनं सातपूर कॉलनी पूर्ण झाली आहे आज महादेव नगर सातपूर गाव सातपूर कोळीवाडे सातपूर राजवाडा स्वारबा नगर आणि कामगार नगर कामगार नगर इथं मोठा आम्हाला प्रचाराच्या दरम्यान प्रतिसाद मिळत आहे तरी खरोखर जनतेच्या दारात जवळ जातोय आम्ही सर्व उमेदवार मिळून अक्ष, अक्षरशः जे मागशे जे काम राहिले त्या कामांचे जनता चांगला आम्हाला सांगून आता आमच्या नगरसेविका सीमा दायनीगा यांच्या माध्यमातून जे झालेले काम त्याचा प्रतिसाद खूपच मोठ्या संख्येने आम्हाला मिळत आहे आणि जनतेचा खूप चांगला प्रतिसाद आम्हाला मिळत आहे येणारे निवडणूक आमच्या हिशोबाने आम्हाला एकदम सोपी जाणार असं वाटत आहे तरी मी सर्व जनतेला आवाहन करतो का सर्वांनी शिवसेनेवरती चांगलं लक्ष द्यावे चारही उमेदवारावरती एवढं बोलतो जय जय महाराज सर्वांना जय महाराष्ट्र कालपासून आम्ही सातपूर कॉलनी येथील श्री साई बाबा मंदिराजवळ आमचे प्रमुख नेते उपस्थित राहून ने, त्या ठिकाणी आम्ही प्रचाराचा शुभारंभ केला आणि काल पूर्ण सातपूर परिसर कॉलनी परिसर आज योगेश भाऊंच्या नेतृत्वात या ठिकाणी आम्ही महादेवाडी पूर्ण आपले कोळीवाडा राजवाडा आणि तुमचं कामगार नगर या ठिकाणी आम्ही प्रचार करणार आहोत आणि अतिशय चांगला प्रतिसाद या ठिकाणी आमचा होतोय बरेचसे कामे देखील आम्ही या प्रमाणात केलेली आहे तरी आम्ही आज सर्व या ठिकाणी फिरून सर्व पत्रक आमची घरी घरी पोच करतोय आणि आम्ही जे केलेले काम त्याची माहिती बदलतोय तरी अतिशय चांगला प्रतिसाद आम्हाला भेटतोय आणि नक्कीच खूप चांगला विजय आमचा प्राप्त होईल अशी मी अपेक्षा करतो जय हिंद जय महाराष्ट्र प्रभा क्रमांक अकरा मध्ये शिवसेनेच्या वतीने सुरू असलेला हा आक्रमक प्रचार पाहता निवडणूक रणांगणात शिवसेनेने आघाडी घेतल्याचे स्पष्ट होत आहे